नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण आता ज्येष्ठ नागरिकांना फ्रीमध्ये मिळणार या सुविधा, लाभ कसा घ्यावा जाणून घ्या सर्व माहिती याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, भारत सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक महत्त्वाच्या योजना आणि सुविधा सुरू केल्या आहेत. ज्येष्ठ नागरिकांचे जीवन सुसह्य करणे आणि त्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करणे हा या योजनांचा मुख्य उद्देश आहे. दोन हजार पंचवीसमध्ये सरकारने अनेक नवीन उपक्रमांची घोषणा केली आहे, ज्यामुळे विविध क्षेत्रांमध्ये ज्येष्ठ नागरिकांना फायदा होईल. आयुष्मान भारत योजनेत ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष तरतुदी. दोन हजार पंचवीसमध्ये आयुष्मान भारत योजनेअंतर्गत सत्तर वर्षांवरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना पाच लाख रुपयांचे मोफत आरोग्य विमा संरक्षण दिले जात आहे. हे एक मोठे पाऊल आहे, ज्याचा फायदा सुमारे सहा कोटी ज्येष्ठ नागरिकांना होणार आहे. या योजनेची मुख्य वैशिष्ट्ये अशी: एक, उत्पन्नाची पर्वा न करता सत्तर वर्षांवरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना कव्हरेज. दोन, प्रति कुटुंब पाच लाख रुपयांपर्यंतचा आरोग्य विमा संरक्षण. तीन, सरकारी आणि खाजगी रुग्णालयात उपचार सुविधा. चार, कॅशलेस आणि पेपरलेस क्लेम प्रक्रिया. पाच, जुनाट आजारांवर उपचार देखील समाविष्ट आहेत. या योजनेमुळे ज्येष्ठ नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा पुरविण्यात मदत होईल आणि त्यांना आर्थिक भारापासून मुक्तता मिळेल. वृद्धापकाळ पेन्शन योजनेत वाढ. इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना अंतर्गत दोन हजार पंचवीसमध्ये पेन्शनची रक्कम वाढवण्यात आली आहे. आता साठ ते एकोणऐंशी वर्षे वयोगटातील लाभार्थ्यांना पाचशे रुपये प्रति महिना आणि ऐंशी वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लाभार्थ्यांना एक हजार रुपये दर महिना पेन्शन दिली जात आहे. या योजनेतील महत्त्वाचे मुद्दे. एक, दारिद्र्य रेषेखालील साठ वर्षांवरील ज्येष्ठ नागरिक पात्र आहेत. दोन, निवृत्ती वेतनाची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. तीन, राज्य सरकारे अतिरिक्त रक्कम जोडू शकतात. चार, आधार कार्ड लिंक केल्यामुळे पारदर्शकता वाढली आहे. पाच, ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य देण्यात ही योजना महत्त्वाची भूमिका बजावत आहे. ज्येष्ठ नागरिक बचत योजना एस सी एस एस मध्ये आकर्षक व्याजदर. ज्येष्ठ नागरिक बचत योजना हा साठ वर्षांवरील लोकांसाठी सुरक्षित आणि फायदेशीर गुंतवणूक पर्याय आहे. या योजनेचा व्याजदर दोन हजार पंचवीसमध्ये वार्षिक आठ पॉईंट दोन टक्के इतका निश्चित करण्यात आला आहे, जो इतर बचत योजनांच्या तुलनेत खूप जास्त आहे. एस सी एस एसची प्रमुख वैशिष्ट्ये. एक, किमान गुंतवणूक रक्कम रुपये एक हजार. दोन, जास्तीत जास्त गुंतवणूक रुपये तीस लाख. तीन, कालावधी पाच वर्षे, तीन वर्षांपर्यंत वाढवता येईल. चार, त्रैमासिक व्याज देयके. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.